इटालियन परिवारात जन्म घेतलेला rahul gandhi वारंवार ओबीसीचा अपमान करत आहे. पुन्हा एकदा भारत जोडो यात्रेमध्ये पुन्हा एकदा इटालियन परिवारात जन्म घेतलेला राहुल गांधींनी मोदीजींचा अपमान केला. इतका निर्लज्ज खोटारडा rahul gandhi याला खऱ्या अर्थाने काय केलं पाहिजे कळत नाही.
ते मारा जोडे मारा जोडे जोडे.
नीम का पत्ता कड़वा है.
काँग्रेस नेते rahul gandhi यांच्या भारत जोडो न्याय यात्रा अंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात वक्तव्य करण्यात आले होते. याचा निषेध देशभरात होतोय. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते मंडळी राहुल गांधीच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरून आंदोलने करीत आहेत. नागपुरात देखील राहुल गांधींच्या विरोधात भाजप नेते आक्रमक होत राहुल गांधींनी ओबीसी समाज आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदींची माफी मागावी म्हणत आक्रमक झालेत. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule देखील उपस्थित होते.
इटालियन परिवारात जन्म घेतलेला rahul gandhi वारंवार ओबीसीचा अपमान करत आहे.
ते नेमके काय म्हणाले ऐकाच.
पण इटालियन परिवारात जन्म घेतलेला इटालियन परिवारात जन्म घेतलेला rahul gandhi वारंवार ओबीसीचा अपमान करत आहे. काल पुन्हा एकदा भारत जोडो यात्रेमध्ये विश्वाचे नेते, देशगौरव, विश्वगौरव, युगपुरुष नरेंद्र मोदीजी, ज्याला संपूर्ण विश्वाने लोकनेता म्हणून मान्यता दिली, असे आपले नेते माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या संदर्भाने पुन्हा एकदा इटालियन परिवारात जन्म घेतलेला राहुल गांधींनी मोदीजींचा अपमान केला. इतका निर्लज्ज खोटारडा rahul gandhi याला खऱ्या अर्थाने काय केलं पाहिजे कळत नाही.
जूते मारा जोडे मारा जोडे जोडे.
भारत जोडो न्याय यात्रा दरम्यान rahul gandhi यांनी मोदी ओबीसी समाजात जन्माला आले असले तरीही ते बोगस ओबीसी असल्याचे वक्तव्य केल्याचा दावा भाजपच्या वतीने करण्यात आलाय. त्यामुळे नरेंद्र मोदींच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे देशातील संपूर्ण ओबीसी समाजाचा अपमान झाल्याचा दावाही भाजपनं केलाय. त्या वक्तव्याचा निषेध भाजपकडून केला जातोय. सुरभी शिरपूरकर, नागपूर, Lokmat.
rahul gandhi मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अशा प्रकारचं विधान केलं.